नाही नाही, तुम्ही चहा पिऊन गोड नका करू, पैसे द्या आणि मी जातो.
चहा घेऊन जा बरं पहिले.
चला.
अहो चहा पाजून गोड करिता म्हणजे काय काय असं होईन? माणसालाच माणूस म्हणतं चहा घ्या. या जनावराला बरं म्हणा ना माणूस, चला चहा घ्यायला.
सरे सकाळचा चहा नाही बाई, हा साखर नाही घरात, उपासा तापासाच काय हो? याला घेऊन ये, त्याला घेऊन ये, कर चहा कर चहा.
काय हो?
आहे का साखर तरी घरात? सकाळपासून साखर मी कवाची चहा बिगर चहाची वाट पाहते मी.
आता बिगर चहा अं, साखर मग होती ना पहिले आणलेली.
पहिले आणलेली अजून आहे का? आठ दिवस झाले तेव्हा अर्धा किलो आणली होती तुम्ही.
अहो ते
आणि याला घेऊन येते आणि त्याला घेऊन येते आणि कर चहा.
आता अहो अहो, इकडे चहा घेऊन जा ना.
हे आलं काय कर चहा, ते आलं काय कर चहा.
अहो, इकडे या ना.
उपासा तापास माणूस गळून गेलाय, हा चहा सुद्धा नाही.
哎呦我的妈！
有人，
नमस्कार शेठजी.
नमस्कार नमस्कार.
ऐका ना, आ, थोडं आत आत येऊ का?
हा
थोडं पर्सनल काम होतं.
या ना या ना.
हा हे बघ दुकानदार, माझ्याकडे एवढेच पैसे राहिलेत.
हा हा हम्म
या अर्धी पिशी पैसे नेलेले आहेत मी, आणि मला आहे का एवढी गज भरून पिशी याची तयार करायची एवढ्याच नोटाची.
हा. अहो
तुम्ही फक्त झेरॉक्स मारायचं काम करा.
पैशाच्या पुढे झेरॉक्स मारायचे का? येड लागला काय?
अहो तुम्हाला काय करायचं, मी झेरॉक्साचे तुम्हाला पैसे देतो ना, ते झेरॉक्स आमचे कशाचे असू, पत्तरवाळ्याचे का असो ना, तुम्ही मारून तर द्या. मी तुम्हाला मी तुम्हाला पैसे देतो झेरॉक्साचे. जरा हा हे पैसे, आणि एवढे झेरॉक्स गज भरून झाली पाहिजे.
पहा बर का. चालन चालन. तुम्ही वा तिकडे, तुम्ही बसा तिथं.
हा हा
बायाला येड लागत काय काय नो. अय अरे इकडे ना, एवढं काय टेन्शन घेती? म्या नाही दिले का डबल करायला?
नको बाई, मी नाही येत तिकडं. मला इथून टपकन दिसते ना आलेले. दिले तुम्ही डबल करायला एवढे एवढे चिल्लर. बाई, इतके मोठे पैसे गेले, पण कधी येते बंडल आणि कधी पिशी भरेल पाहिन मी, असं झालंय.
पाचशेचीच नोट तयार झाली पाहिजे बर का,
हा
पन्नासची करता नाही तर.
नाही नाही दादा, हे बाय असे झाले, हे असे झाले भाऊ.
हा? अहो एकदम पाचशेची नोट तयार झाली ना.
有人，
आज काही काय करू राहिले?
वा वा वा, हे हे धरा तुमचे पाचशे.
बर चालन. अ, अ, नक- अहो, नकली आहे पैसे.
राहू द्या राहू द्या, आईस करा आईस करा. अहो आईस करा.
Sorry ass D J.
गाडी गाडी
कोणाची गाडी?
मी शब्द दिलता, गाडी घेईन तर बुलेट घेईन आणि माझ्याच गाडीवर मी बसन.
हा. होय, जा- जाऊ दे, त्यांचे पैसे डबल झाले, त्यांनी गाडी घेतली.
पैसे डबल झाले का?
जाऊ दे पिशी.
अहो घ्या घ्या जरा, पण एक काम करा, टपकन असं जरा.
अगं बाई, काय धरा.
आता या बा वावर जावं ही काय निघन का तवाचे पैसे काढा, तवर हे पैसे अजिबात काढू नका.
हा
मी मला तिथं पैसे घेताना पाहिलेले लय जणांनी, पाळक ठेवून काय भरोसा आहे. आता एक काम करा, कुठतरी पुरून बिरून ठेवा व्यवस्थित.
हा
हा?
आई, मी म्हणलं आता एकर वावर होईल, आता नक्की चार पाच एकर वावर होईल.
काय पिशी भरली गच, काय पिशी भरली, बाप रे बाप, एवढ्या जिंदगीत पाहिलं नसता तुम्ही कधी पैसा.
हे काय झालं?
खुश थांब ना, माझी चेन पडली. अरे सारा, अशी काय सायकल येतोय म्हाताऱ्या माणसावानी, तीनदा चेन पडतीये.
खुश आम्ही गरीब आहे, माझ्या पप्पा लोकांशी इथं कामाला जातात.
बाई, आम्ही नाही आहे गरीब, माझ्या पप्पाकडे पेट्रोल पंप आहे, आम्ही करोडपती आहे.
खुश आहे, माझ्या पप्पाला काम भेटन का ग तुमच्या पंपावर?
हा भेटन ना, मी बोलते पप्पाशी.
तेवढं मन बर का खुशी तुझ्या पप्पाला, तेवढं सावलीतल्या सावलीत करते, जड काम नाही होत माझ्या पप्पाला.
हो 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 चालतंय, मी बोलते पप्पाशी.
हा चला मग, उशीर झाला.
हा चला.
बाय मिस्त्री, काही कळलं का तुम्हाला?
काय मला काय नाही कळालं भाऊ, कोणी गेला का काय?
अरे बाबा, गेला नाही कोणी. माऊली भाऊना पेट्रोल पंप टाकलाय.
काय किडनी बिडनी ऐकल्या का काय माऊलीना?
माऊलीला आधीचीच एक किडनी आहे, बायकोची विकले काय नको. हे आपण तसं करायचं का? पैसेवाले होऊन जाईल ना आपण.
तू बसून राह बर का, तू काय नको करू, मी आहे ना वावरातले काम करायला.
हा
बाबा तुला काम सांगितलं तर तू तू निघून जायला बसली तो आहे बापाची तर.
हा मग आई बाबा ते तुमच्या संग मग लग्नच लावून देत नव्हते.
मला माहिती आहे ना.
हा उगा तुम्ही पेट्रोल पंप घेतला म्हणून लग्न लावून दिलं होय हो?
हा
मला अजून पैसे दाखिले नाही, पेट्रोल पंप नेऊन दाखिला नाही.
घेऊन दाखिला नाही
एखाद दिवशी घेऊन जा ना मला पेट्रोल पंप दाखायला.
पेट्रोल पंप दाखवायला घेऊन जा.
हा
अरे रोज माझ्या पाठी लाटकून देते ना.
आ ते पेट्रोल पंप, ते औषध मारतो फवारा.
हा
अरे देवा, बरबाद झाले मी. काय फसून लग्न केलं माझ्या संग.
अरे फसवलं नाही, मी आडू आडू सांगत होतो पेट्रोल पंप घेतला मी, पेट्रोल पंप.
मग म्हणायचं ना औषध मारायचा पंप, ते पेट्रोल भरी ते डिझेल भरी ते पंप आम्हाला वाटलं.
तिथं मला कामाला पण नाही घ्यायचे.
अरे देवा, बरबाद झाले मी. म्हणे का पेट्रोल पंप घेतला. आई बाबा.
अहो कोणीकडे मारायचं?
हे काय या इकडं? अहो काय, हा हे काय आलो आलो.
चला ना मग पुढं. माझ्या पाठीवर बोज आहे तरी मी पुढे पुढे चाललो राव.
अहो चला आता काय करता? अहो बरं झालं मग.
काम कटाळे राव. अहो माझ्या पाठीवर गाढवानी बोज आहे तरी मी तुमच्या पुढे पळू राहिलोय आणि तुम्हाला चालणं व्हायना, म्हातारे झाले काय?
अहो नाही नाही म्हणलं तुमची कॅपॅसिटी किती आहे एवढं बोजा.
अहो माझ्या वजन इतका बोज आहे माझ्या पाठीवर.
खरंय खरंय.
आता कोणीकडे जायचं? नदीत फवारायचंय का?
अहो नदीत नाही, या इकडं या इकडं फवारायचंय.
मग दहा किलोमीटर पुढे गेल्यावर म्हणायचं ना.
कुणी कडे? हा इकडं.
तुमच्यावर फवारा मारीन मी.
अहो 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 त्या विषारी औषध. अहो माऊली इकडं.
का मारला का बोलवी त्यात काय भानगडे?
काय हो माऊली, तुम्ही एक गरका मारला का मला तिकडून इकडे बोलून घेता, काय कारण? म्हणजे नाही कारण नाही हो, पण नेमकं कशाला बोलवता?
काय कारण? आता माझ्या तोंडाकडे पाच बसले तुम्ही.
हा
हे पंप संपत आलाय, आता मी भरायला तुमच्या घरी जाऊ का? पाणी घेऊन या इथं पंप खाली होस्तवर.
म्हणजे जागेवर पाणी आणावं लागत.
मला काय कामाला लावलं काय तुम्ही?
आता आम्हाला वाटलं तिथे येताना जण तुम्ही.
बाबू आता आता आम्हाला वाटलं तिथं येता तुम्ही.
अरे वा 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 वा, म्हणजे मी खेटी करीत बसू का? इथं पंप संपला का तुमच्या वस्तीवर येऊ भरायला? म्हणजे मला चांगलं परवडलं मग.
अहो खिटीला माणूस मग काय जस काय बोलता बोलता.
अ पाच रुपये कमी केलेले, तुम्ही पाणी आणा पटकन तिथून.
ओ माऊली भाऊ चहा पाजीन ना, चला ना तिथं.
हा चला चहा.
चहा आणि रक्त आटत आहे, चहा नका पाजू तुम्ही. चहाच पाजितात बिगर साखरेचा, हे सांगू नका.
अहो
पाणी घेऊन या टपकन.
आईला आता कसं तू आण बरं तोवर मग.
हे दोरी वाडा चला.
आता मी आणू का त्या दोन दोन बादल्या? तुम्ही चला ना.
तुम्ही जस काय मला कामालाच लावलं राव.
अहो मला वाटलं म्हणलं चहा पाणी घेऊन मग आपण काय वडू का
पाणी घेऊन दोन दोन तीन बादल्या पाणी आणून ठेवा इथं. तीन तीन पळायला मला सावड नाही बरं का. मला दुसरीकडे अजून लय अर्जंट फोन आहेत.
हा
फोन?
हा फोन आले दोन चार जणांचे, लय गिराईक.
लागले फोन यायला तुम्हाला?
अहो लय काम मला, म्हणजे क्वालिटी ना कामाची.
हा तुम्ही म्हणले नाही माऊली भाऊ यांनी नसता घेतला तुमच्या बरोबर.
काय मा पोटर पाय द्यायला
पा अहो पोटावर कायचा पाय, माझे दोन रुपये झाले असते ना,
आता
काय दोन रुपये झाले असते ना, म्हणजे तुम्ही माया माया पुढे पळाले असते.
संग मंग
पाठच गेलो असतो.
हा मग मला कोणी बोलवलं असतं? वडा दोरी.
जा- वडाव दुरी.
दोरी वाडा पटकन.
अरे का हो माऊली असं
चला पाणी घेऊन येऊ.
तुम्ही ना तुम्ही पाणी व्हायला राहता का माझ्याकडे कामाला?
काय खेप जाऊ द्या मोर द्या.
खेपावर नाही बा, खेपावर काय पडलं?
मग मग
मग खेपावर नाही मग कसं राहतं?
तुम्हाला हाजरी देईन ना. हा
खेपावर नाही मग कसं?
मला हे का जाऊ द्या, मी शे दोनशे रुपये घेत असतो खेपी माग, मला शंभरच रुपये द्या, पन्नास रुपये खेप द्या, जाऊ द्या मोर द्या, शंभर लांब राहिली का ग?
बर,
खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे.
पन्नास रुपये खेप तुम्हाला देऊ आणि मला लोक कोण मी चाळीस रुपये घेऊ.
हा
अरे वा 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 वा, मग मला तर लय परवडलं.
हा?
मला काय फक्त आता वावर विकावं लागेल, बायाच्या ग- कानातले दा- दागिने बिगिने कितो आणि तुम्हाला पैसे देत राहतो.
अहो मग पन्नास रुपये मग आता काय सोपं आहे का? ते बोटात घुसत ते कड्या.
अहो पण मग मला पण चाळीस रुपये पंप मारायला आणि तुम्हाला मी पन्नास देऊ पाणी व्हायचे, आणि मी काय करू, फुटाने घेऊन खाऊ का?
मग
जादा झालं तुमचं काय नाही, तीस रुपये द्या माऊली भाऊ, वीस तुम्हाला राहतील.
बरं तीस रुपये द्या, पस्तीस रुपये गप.
जेव्हा मी डोकं फोडून घेईन नाही तर हे औषध पंपातलं औषध मी पिईन बर का.
अहो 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 नाही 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 बरोबर.
जेव्हा इकडे चालू करीन तोंडात.
अहो जाऊ द्या, अहो अहो जाऊ द्या, जाऊ द्या.
ओ अहो असे काय
तुम्ही
तसं नाही.
करता?
दोरी वाडा, तुम्ही दोरी वाडा मला प्याऊ द्या.
अहो अहो नाही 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 बरं जाऊ द्या.
अहो जाऊ द्या जाऊ जाऊ द्या माऊली भाऊ,
किती देता किती देता?
म्हणजे मला पंचेचाळीस रुपये तुम्ही म्हणता तीस द्या आणि पन्नास द्या.
काही नका देऊ.
बरं जाऊ द्या, ते जाऊ द्या, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या भाऊ, मी
काय गिऱ्हाईक लागलं राव सकाळी सकाळीच बोनीच्या पारी.
अहो आता
नाही तुम्हीच मारा ते वडू का?
द्या बरं ओढून तुरी, जाऊ द्या.
वडा आणि जा पाणी आणा.
जाऊ द्या. हा.